गणेशोत्सव आणि आगामी पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस दल मोड मोडवर आला असून आज दुपारच्या सुमारास धुळे शहरातील सजीवन नगर भागामध्ये बनावट दारूच्या मिनी कारखान्यावर पोलिसांनी धाड टाकून लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय संशयित आरोपी गणेश निकम हा संशयित सदर आपल्या राहत्याच घरी बनावट दारू तयार करण्याचा कारखाना चालवत असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली धुळे शहरातील परिसरात असलेल्या सहजीवनगर परिसरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून बनावट दारू तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली या गोपनीय माहितीच्या आधारे धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलिस निरीक्षक श्रीराम पवार यांच्यासह त्यांच्या पथकाने छापा टाकला असता यामध्ये बनावट दारू तयार करण्यासाठी लागणारे आठशे लिटर स्पिरिट विविध मध्यांच्या नामांकित कंपन्यांचे बूज तसेच यासह इतर वस्तू असा एकूण जवळपास चार लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी या ठिकाणाहून हस्तगत केलाय गणेशोत्सव आणि आगामी इतर सणोत्सव व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अनुषंगाने मान्य पोलीस अधीक्षक सो श्री श्रीकांतजी देवरे सरांनी शहर शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केलेले होते त्या अनुषंगाने आज रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी अंमलदार यांना सहजीवन नगर शासकीय दूध डेअरीच्या पाठीमागे धुळे येथे बनावट दारू तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली खात्री करण्यासाठी त्या ठिकाणी पथक रवाना केले असता त्यामध्ये संशयित गणेश नारायणराव निकम सहजीवन कॉलनी राहणार हा त्याच्या स्वतःच्या राहत्या घरामध्ये स्पिरिट तसेच इतर साहित्य दारू बनवण्याची इतर साहित्य मशनरीज असं तो ठेवून आणि त्या ठिकाणी दारू बनवत असल्याचे निदर्शनास आले त्या अनुषंगाने पंच बोलवून पंचांसमक्ष पंचनामा केलेला आहे त्यामध्ये तीन मोठे ड्रम ज्यामध्ये जवळपास आठशे लिटर स्पिरिट मिळून आलेले आहेत त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ब्रँडचे झाकण जे पॅकिंगसाठी आवश्यक असतात ते मिळून आलेले आहेत पॅकिंग मशीन मिळालेले आहेत त्यानंतर दारू बनवण्यासाठीचे इतर जे रसायन आहेत जसं कलर आहे त्याला स्मेल आहे स्मेल येण्यासाठीचे जे काही लिक्विड आहे असं सर्व सामान आपण त्या ठिकाणी जप्त केलेले आहेत त्याच्यावर योग्य तो धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची तजवीज केलेली आहे कोटी रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केला आहे हा आतापर्यंत अंदाजे जवळपास तीन ते चार लाखाचा मुद्देमाल असण्याची शक्यता आहे त्याचा पंचनामा करून गुन्हा दाखल केल्यानंतर सविस्तर माहिती मिळेल जागा जाण्यास तांसाठी रुपक धुळे